अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषाबद्दल जाणून घेणार आहोत. आजकाल सर्वच घरांमध्ये पितृदोष हा पाहायला मिळतो. याचे सर्वात मुख्य कारण म्हणजे पूर्वीसारख्या रूढी परंपरा आजकाल पाळल्या जात नाहीत. बघा, आजकाल लोक खूपच आधुनिक जीवन जगत असतात. जुन्या रूढी परंपरा ह्या पाळल्या जात नाहीत, त्यामुळे पितृदोष खूपच वाढत चाललेला आहे. ज्या घरामध्ये पितृदोष असतो अशा घरामध्ये सुख आणि समृद्धी नसते. तसेच घरात आर्थिक परिस्थिती जरी चांगली असली, मानसिक आणि शारीरिक त्रास हा असू शकतो. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, प्रगती होण्यासाठी सतत त्याच्यामध्ये अडथळे येत असतात. कोणत्याही कामाची सुरुवात ही निर्विघ्नपणे झाली तरी त्याचा शेवट योग्य होत नाही. मुला-मुलींचे लग्न ठरण्यास अडथळा येणे, तसेच लग्न जरी झाले तरी त्यांचा संसार टिकणे खूप कठीण असते. संतान प्राप्ती न होणे, वारंवार कर्जबाजारी होणे, तसेच कर्जाची परतफेड करताना खूप त्रास होणे, आजारपण अशा कोणत्याही प्रकारचा पितृदोष हा आपल्या घरामध्ये आलेला असतो. पितृदोष असेल तर कोणतेही असे एक लक्षण यामध्ये सांगता येत नाही. आज मी तुम्हाला खूप सोपा उपाय सांगणार आहे. जर तुम्ही खूप श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय केला तर नक्कीच तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होईल. पितृदोष हा कोणत्याही प्रकारचा असला तरी तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला तर नक्कीच फरक जाणून येईल. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय करायचा आहे. पितृदोष हा कोणत्याही प्रकारचा असेल, म्हणजेच आर्थिक असेल किंवा मानसिक असेल, वैवाहिक असेल, तर कोणत्याही प्रकारच्या पितृदोषावर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे. हा उपाय अगदी खूप सोपा आहे आणि यासाठी कोणताही खर्च करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, जेथे धार्मिक ग्रंथ मिळतात, म्हणजे जेथे धार्मिक ग्रंथाचे दुकान आहे अशा दुकानात जाऊन तुम्हाला हा छोटा ग्रंथ विकत घ्यायचा आहे.
श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेवरून श्री दत्तावधूत गुरूंनी हा ग्रंथ लिहिला आहे. त्यामुळे या ग्रंथाचे महात्म्य खूप मोठे आहे. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्ही याचे वाचन करायचे आहे. तर या ग्रंथाचे नाव असे आहे, श्री दत्त लीलामृत आणि श्री सिद्ध लीलामृत. हा अतिशय सोपा आणि सहज उपलब्ध होणारा ग्रंथ आहे. जर तुमच्याकडे हा ग्रंथ उपलब्ध नसेल तर तो तुम्ही खरेदी करा आणि हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा. नक्कीच काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. जसजसे तुम्ही या ग्रंथाचे वाचन कराल तसतसा तुम्हाला अनुभव येत राहील. हा ग्रंथ अतिशय सोपा आहे आणि वाचायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. जर तुमच्याकडे सकाळ वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी किंवा तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा हा ग्रंथ श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून हा ग्रंथ वाचायचा आहे. परंतु हा ग्रंथ वाचताना तुम्ही पूर्ण श्रद्धेने मनापासून हा ग्रंथ वाचायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला याची प्रचिती येईल. मनापासून या ग्रंथाचे वाचन करा. तुमच्या घरात जे पितृदोष आहेत ते लवकरच कमी होऊन घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर येईल. या ग्रंथाचे वाचन केल्याने तुमच्या घरात जी नकारात्मकता असते, जो पितृदोष आहे तो कमी होण्यास नक्कीच मदत होईल. फक्त तुम्ही दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून या ग्रंथाचे वाचन करायचे आहे. जर तुम्हालाही असे वाटत असेल की आपल्याही घरात पितृदोष आहे तर तुम्ही आजपासूनच या ग्रंथाचे वाचन करायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल आणि अनुभव सुद्धा येईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.